आहे. आता पहा, पुण्यातली स्थिती पहा. सगळ्यात पहिली गोष्ट पुणे आपण दाखवत आहोत. पुण्यामध्ये लक्षपूर्वक पहा, पुण्यामध्ये जे अर्जाची स्थिती आहे तर पुण्यामध्ये एक एकूण एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव जे आहेत ते अर्ज जे जमा करण्यात आले होते, त्यापैकी जे लाभ मिळाला म्हणजे उदाहरणार्थ ज्यांनी जुलैला जमा केले, काहींनी ऑगस्टमध्ये केले, काहींनी सप्टेंबरमध्ये केले, काहींनी ऑक्टोबरमध्ये लास्टला केले, पण सगळ्या बहिणींचे जे अर्ज आहेत टोटल आतापर्यंत एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत. आता साम टीव्हीचं हे त्या ठिकाणी न्यूज चॅनलचं हे आहे, टीव्हीवर देखील ही बातमी आली आहे. आतापर्यंत लाभ किती बहिणींना मिळाला तर पुढच्या स्लाइडमध्ये आहे पहा, वीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे शेहेचाळीस महिला ज्या आहेत त्यांना लाभ मिळालेला आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहतात कमेंट करा, कारण की आता लाडक्या बहिणींना तेवीसशे रुपये मिळणार आहे आणि दोन हजार रुपयाचे गिफ्ट देखील तुम्हाला आता मिळणार आहे. तर आता हे कोणत्या बहिणीला मिळणार आहे याची माहिती आपण पुढे देणार आहोत. आता पहा, पडताळणी कशा पद्धतीने होत आहे तर पडताळणी होणार आहे चार चाकी वाहनांची. आता पुढेच त्याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की आता ज्या माता भगिनींकडे चारचाकी वाहन आहे, चारचाकी वाहन आता पुण्यामध्ये किती सापडलेले आहेत पहा. पुण्यामध्ये अशा बहिणी सापडलेल्या आहेत की ज्यांच्या जवळपास पंच्याहत्तर हजार बहिणी पुण्यात अशा सापडलेल्या आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे. मग आता पडताळणी नेमकं कोणाची होणार, या बहिणींचा लाभ बंद होणार का, तर लक्षपूर्वक ऐका. आणि तेवीसशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार आणि दोन हजार रुपये आता कोणत्या महिलांना गिफ्ट मिळणार आहे याची माहिती व्हिडिओमध्ये शेवटी अंतर्भूत करण्यात आली. आता पहा, वीस लाख एकोणनव्वद हजारच्या आसपास म्हणजे वीस लाख नव्वद हजार अर्ज आहे जे पात्र लाभार्थी आहे आणि अर्ज किती होते, एकवीस लाख एकवीस हजार होते, म्हणजे साधारणपणे एक दहावीस हजार अर्ज त्या ठिकाणी हे झाले. पण आता एकवीस लाखांपैकी पंच्याहत्तर हजार ताई ज्या आहेत तर त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे. मग आता याद्या ह्या प्राप्त झालेल्या आहेत, जिल्हा प्रशासनाकडे यादी गेलेली आहे. मग आता या पंच्याहत्तर हजार ताईंचीच फक्त पडताळणी होणार आहे, या पंच्याहत्तर हजार ताईंचीच पडताळणी होणार आहे पुण्यामध्ये. आता कमेंट करा तुम्ही, कमेंट कमेंट करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातून बोलतायत, कारण की पुण्याची न्यूज त्या ठिकाणी आलेली आहे. आता ही पडताळणी कशा पद्धतीने होईल लक्षपूर्वक पाहता. ही न्यूज पुण्याची जरी असली तरी तुम्ही लातूर, कुठे हिंगोली किंवा कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही पाहत असाल, कुठल्याही विभागातून पाहत असाल तर तपासणी ही तीन टप्प्यामध्ये होणार आहे आणि बहिणींना तेवीसशे रुपये आणि नवीन वर्षाचं गिफ्ट दोन हजार रुपये अशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता पहा, ही तपासणी कशा पद्धतीने होणार आहे तर ही यादी आता आर टी ओ म्हणजे परिवहन विभागाकडून जिल्हा प्रशासनाला म्हणजेच कलेक्टर साहेबांना गेली आहे. आता त्या ठिकाणी महिलांचे नावे दिसतील, महिलांचे कुटुंबाचे नावे दिसतील. आता काय होणार आहे, तुमचं रेशन कार्ड आहे पहा, तुमचं जे रेशन कार्ड आहे, रेशन कार्डवर जे काही कुटुंब आहे, म्हणजे रेशन कार्डवर कुटुंब कशाला म्हणायचं की रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्तींचे नावं असतात तर ते असतं पूर्ण एक कुटुंब. मग त्या कुटुंबातल्या तिघांच्या नावापैकी कोणाच्या एका नावावर नावावर जर गाडी असेल तर ते तुमच्या घरी तुमचा जो पत्ता आहे तर तुम्ही दिलेला पत्ता असणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही रहिवासी पुरावा दिला आहे, ज्यामध्ये आधार कार्ड आहे किंवा काहींचं रेशन कार्ड आहे किंवा काहींनी लाईट बिल दिलं आहे किंवा कोणी काही पण दिलं आहे किंवा रहिवासी दाखला दिला आहे, तर त्या रहिवासी दाखल्यानुसार ते तुमच्या घरासमोर अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार तपासणी करणार आहे की नक्की चारचाकी वाहन तुमच्याकडे आहे का. मग त्यामुळे आता काय करायचं आहे पहा, तर लक्षपूर्वक पहा की आता पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार महिलांचा प्रॉब्लेम झाला आहे, पण बाकीच्या महिलांनी टेन्शन घ्यायचं नाही. पंच्याहत्तर हजार माता भगिनींचं टेन्शन घ्यायचं आहे. पण आता दुसरी याच्यामध्ये एक आनंदाची बातमी अशी असणार आहे की ज्या महिला विभक्त कुटुंबात आहे, म्हणजे आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या अशा महिला आहेत की कामानिमित्त बाहेर राहतात. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर असं एक उदाहरण घेतलं की सासू सासरे आहेत आणि जी लाडकी बहीण आहे उदाहरणार्थ तिला दीर आहे, आता असे दोन तीन दीर आहेत, अशी एक मोठी फॅमिली आहे, एक केस एक उदाहरण असं घेतलं आणि त्या पूर्ण घरात एक गाडी आहे आणि दुस तर मग त्या महिलांचा कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो. पण अशाही महिला आहेत की ज्या विभक्त म्हणजे कसं की ज्या कामानिमित्त बाहेरच्या शहराच्या ठिकाणी राहतात किंवा त्याच तालुक्याच्या ठिकाणी जाऊन राहतात किंवा त्याच गावामध्ये बाजूला राहतात, तर जरी त्या कुटुंबामध्ये गाडी असली तरी सरकार अशाही विचारामध्ये आहेत की ज्या माता भगिनी बाजूला राहत आहेत तर त्यांना त्या वाहनाचा कुठला इफेक्ट पडणार नाही. सोबत आता ज्या बहिणी आहेत तर जे असं वाहन आहे असणार आहे, पहा आता उदाहरणार्थ याच्यातून एक चारचाकी वाहन गाळलेलं आहे, ते म्हणजे ट्रॅक्टर आहे. आता ज्या माता भगिनी शेतकरी आहेत आणि शेतकरी असून त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, तर ट्रॅक्टर याच्यामधून वगळलेला आहे. ट्रॅक्टर ही कामाची गोष्ट आहे. याबरोबर आता बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की ज्यांनी जे वाहन घेतलेलं आहे तर ते बरंचसं वाहन त्यांचं पोट भरण्यासाठी घेतलेलं आहे. आता बऱ्याचशा जे वाहन आहेत त्यांचे पती असतात किंवा स्वतः महिला असतात, तर ज्या ट्रॅव्हलिंगचा बिझनेस करत असतात, म्हणजे ज्यामध्ये कुठल्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं, तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जाणं किंवा ज्यामध्ये प्रवासी ने आण करणं, अशा प्रकारची जी प्रवासी वाहनं असतात की ज्याला पिवळ्या कलरची नंबर प्लेट असते, याच्यामध्ये टॅक्सी हा प्रकार येत असतो. पिवळ्या कलरची नंबर प्लेट असणारी वाहनं जी असतात ती कमर्शियल वाहनं असतात. मग ती गाडी कुठलीही असू द्या, मग ती फोर व्हीलर असू द्या किंवा मग ती एस यू व्ही, सेडान, कुठल्याही प्रकारची गाडी असू द्या, पण जर ती पिवळी कलरची जर पाटी त्याच्यामध्ये असेल तर ते कमर्शियल वाहन येत असतं आणि उदरनिर्वाहासाठी घेतलेलं ते असतं. तर अशाही महिलांचा जो आहे तो लाभ तो त्या ठिकाणी बंद होणार नाही, अशी त्या ठिकाणी आशंका वाटत आहे. अशी आपण आशा त्या ठिकाणी करणार आहोत.